हॅलो गाईज, आज आहे संडे आणि संडे म्हणजे Simbaच्या अंघोळीचा दिवस. तर आज Simba अंघोळ करणार आहे. Simbaच्या अंगावरचे सगळे केस काढलेले आहेत कारण खूप गरम होतं आहे आणि त्यालाही खूप जास्त गरम होतं, त्याच्यामुळे त्याचे केस काढलेत. हा Simbaचा आधीचा व्हिडिओ आहे. Simbaला खूप मस्ती लागते आणि त्याला नेहमी मोकळं सोडावं असं वाटतं आणि तो खूप लाडात येतो आणि जेव्हा तो लाडात येतो त्याची रिक्वेस्ट असते मला सोडा म्हणून, तर तो असा मस्का मारत असतो आणि खूप क्यूट आहे. तो एकटा राहू शकत नाही, त्याला सतत माणसं सराउंडिंगमध्ये लागतात. तर आज आपण Simbaला अंघोळ घालणार आहोत.
करायची आंघोळ. बापरे, येत नाहीये Simba आणि बिलकुल पण.
इकडे खाली बस, आंघोळ करायची. इकडे आंघोळ करू आपण. इकडे आंघोळ, आंघोळ करायची ना, आंघोळ. आता तुला
सिम्बू, कोमट पाणी बाजूला एवढं बघ.
इकडे चलो, इधर आओ, इधर आजा, इधर आजा. तुला मारे.
Simbaला कोणता शॅम्पू लावणार आहे? शॅम्पू दाखव Simbaचा. गाइस देखो, Simba ये शैम्पू से अंघोळ करने वाला है आणि हा त्याचा ब्रश आहे.
आता आंघोळ करा.
आता Simba खूप नाटक करणार आहे आंघोळ करताना.
अगं त्याला आहे ना नाही आवडत आंघोळ. शांत बसतो का?
त्याला आंघोळ करायला नाही आवडत.
त्याला आहे ना डोक्यावर पाणी पडलं ना मग ते घाबरतो. बच्चू हा
थांबताय की चुपचाप बिचारा Simba.
हा चुपचाप नाही थांबत तो. थांब, तो किती खराब झालाय बाळ. थांब, ऐकत नाही मग असं पाणी वाटायला लागतं.
तो गाइस देखो, ये हमारी Simba की बात देने वाली ट्रेनर है. ये Simba को बात देती है हमेशा. एवरी संडे ये Simba को बात देती है. प्रोफेशनल ट्रेनर है वो.
कुछ भी प्रोफेशनल. खाली बस बाळा, बाळा खाली बस, खाली बस.
देखो Simba को खाली बैठाने के लिए कितना बेचारा जीव लाव रही है वो. तर असं ब्रश करायचं असतं नेहमी Simbaला, म्हणजे त्याच्या केसांमधली सगळी घाण निघून जाते. Simba जास्त रडत नाहीये पण ते है ना, चुपचाप उभं राहतं.
पाहिजे त्याला तोंडावर पाणी पडलं फक्त तू आंघोळ करू दे. थांब थांब.
गाईज बघा Simba कसा शांतपणे उभा आहे. Simba इकडे बघ. ओ पिल्लुडी,
हात दाखव, तो हात दाखव.
ओ पिल्लुडी शिंबुडी. त्याला थंड पाण्याने का नाही आंघोळ घालत ग शाहू?
सर्दी होईल ना त्याला, लगेच सर्दी होते.
ओ my God, बघा Simba किती नाजूक आहे. त्याला थंड पाण्याने आंघोळ केली तर लगेच सर्दी होते, म्हणून Simbaला गरम पाणी दिलं जातं. लय नाटक आहेत Simbaचे.
Simba नाही रडत, डोळ्यात साबण गेलो.
Simba रडत पण नाही बघा. Simba रडला का? डोळ्याला साबण लावला, डोळ्यात साबण गेला बिचारा, तरी पण रडलेला नाहीये. तसा चुपचाप उभा आहे. Simbaचे मालक खतरनाक आहेत. ही त्यांची ट्रेनर आहे Simbaची. तिने एकदम स्ट्रिक्टली Simbaला टीचिंग केलेलं आहे. टीचर आहे ही Simbaची टीचर. आणि Simba फक्त तिचंच ऐकतो. बघा थोडा पण रडत नाहीये Simba.
Simbu येड्या, कान कुठे गेला कान?
केस विंचरते.
इथले केस गुंत झालाय ते दूध लागल्यामुळं,
हा हळू, बापरे त्यांना त्रास होत.
त्याला नाही त्रास होत काय. थांब थांब, इथं इथं खाली वर बघ, वरती बघ बच्चू. हा
ऐकतो की ग तुझं सगळं?
त्याला रात्री बाहेर कोण फिरायला नेणार मग, ऐकलं नाही तर. चल इकडे या, इकडे ये बाळा. लागला थरथर थरथर करायला.
थंड वाजते.
हा इकडे ये बच्चू. तरी पाणी एवढं गार नाही. इकडे या. काय नाही, काय नाही होत, काय नाही होत. थांब थांब थांब, हळूहळू हळूहळू करते, हळूहळू करते, हळूहळू थांब. इथं इथं थांब थांब, आपल्याला जायचं. चाल
<laughs>
सिंब्या, मला परत आंघोळ करायला लागल. थांब.
आता झाली सर्दी. एक मिनिट हा. झालं झालं झालं, हो गया. थांब, रुक रुक,
<laughs> आकाशोबत
थांब ना, थांब ना, नाही ते मग घ्यायला उड्या मारतो.
हो ग, असं असं कर सिम्बू, असं असं कर.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस पटकन. मी मग बाहेर येणार नाही. खाली बस.
माझं पण हातावर पाणी होत.
घाबरतोय तू बघ.
सिंबुडी
इकडे या.
काय तिकडं काय त्याला काय होतंय?
Simba मध्ये सावर मध्ये काही फरक नाही काय का?
<laughs> सिम्बा
अरे मग दोघं लेट आंघोळ करतात ना.
सर्दी झाली आहे ना तुला? हा, तू बोलले का आता श्रावणी गेली आहे आणि श्रावणी गरम पाणी सिम्बासाठी ठेव.
तसंच तसंच Simba पण कधी कधी आंघोळ हा ना सावरे, कधी कधी तो आंघोळ पण करत नाही, तसं तू पण आंघोळ नाही करत है ना?
ए, दर रविवारी आंघोळ करतो तू.
तू दररोज आंघोळ करते का म्हणजे?
मी नाही.
<laughs> कधी गेली, कधी गेली?
तिकडे मग सिम्बाला साफ करायला येत. सिम्बाला ह्या साईडनी येतो, ह्या साईडनी इथं थांबतो. हा, इथून Simba घाबरत तर कर त्याला.
इकडे या.
ओ
बस.
बसला.
कुठं जायचं?
तू घाबरते का सिम्बूला? हा इरू, सर्दी व्हायली खूप. इथं इथं साफ कर, इथं
इकडे बघ.
इथं जास्त केस आहेत.
थांब ना.
तू घाबरत नाही का ग इरू? त्याला घाबरत नाही तू इरू?
घाबरती ती बघ ना, हात लावती गो.
कसं कसं करतो ते?
थांब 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 थांब.
कसं करतं? करून दाखव तिकडं, तिकडं करून दाखव.
कसं करत, कसं करत सांग.
बस
कसं करता बाळा? कर ना, कर ना. कसं करता?
बस बस खाली.
करून दाखव एकदा, एकदा करून दाखव. तिथं कॅमेऱ्यात करून दाखव, करून दाखव. कर ना बाळा, कर ना, कर ना, कर ना. नाही दाखव.
तुला बसायचं होतं खाली. थांब एक मिनिट, थांब जरा तू.
अंघोळ झाल्यावर आमचा हँडसम Simba बघा अजून हँडसम दिसतोय. तो फक्त 1-2 दिवस आता स्वच्छ राहील आणि त्याच्यानंतर तो परत स्वतःचा अवतार करून घेणार आहे.
मी तुला रोज स्प्राईट देईल, तू येते माझ्या बरोबर तिकडे राहायला? येणार ना? येणार ना? ये. तर गाईज, आपण अशा प्रकारे इरूला विकत घेतलेला आहे. श्राऊ, तू तिची बॅग भर है ना बाळा? येणार ना तू माझ्या बरोबर? येणार आहे ती. इशूला नेऊ?
ही इशूला त्रास देती. इशूला नेऊ बाळा?
दादागिरी करते.
मग मी इशूला रोज हे देणार.
इशूला घेऊन जा.
मग तुला नेऊ का इशूला नेऊ?
इशूला.
मेल्या. <laughs> येणार ना तू? मग मी तुला रोज देणार हा.